सकाळच्या कोवळ्या उन्हात जुन्या चाळीच्या गच्चीवर बसून अविनाश चहाचा घोट घेत होता. समोर पसरलेल्या मुंबईच्या गगनचुंबी इमारतींकडे तो निरखून पाहत होता. पण त्याच्या डोक्यात विचार काही वेगळेच घोळत होते. अविनाश एका मोठ्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनिअर होता. गलेलठ्ठ पगार, आलिशान फ्लॅट, महागडी गाडी. बाहेरून बघणाऱ्याला वाटेल, किती सुखी आहे हा माणूस. पण अविनाशला आतून काहीतरी खायला उठत होतं. त्याला आठवलं कॉलेजचे दिवस, स्वप्नांनी भरलेले डोळे, मित्रांसोबत मारलेल्या गप्पा आणि ती अंजली. अंजली, त्याची पहिली मैत्रीण, पहिली क्रश. तिची ती गोड हसणारी मुद्रा, तिच्या डोळ्यातली चमक, सगळं काही आठवून अविनाशला हुरहूर लागली. अंजलीला चित्रकलेची खूप आवड होती. तिला एक छोटीशी आर्ट गॅलरी उघडायची होती. पण अविनाशने तिला समजावलं, यात काय मिळणार? पैसा, सुरक्षितता हे जास्त महत्त्वाचं आहे. अंजलीने त्याच्यासाठी आपलं स्वप्न बाजूला ठेवलं. पण त्यांच्या नात्यातली ती चमक हळूहळू विझत गेली. आता दहा वर्षांनी अविनाशला जाणवलं, त्याने खूप मोठी चूक केली. पैसा कमावला, पण आनंद गमावला. अंजलीचं काय झालं असेल? ती कुठे असेल? त्याने तिचा नंबर शोधायचा प्रयत्न केला, पण तो बदलला होता. सोशल मीडियावरही ती नव्हती. एके दिवशी ऑफिसमधून घरी येत असताना त्याची नजर एका आर्ट गॅलरीवर पडली. आतून शांत, सुमधुर संगीत ऐकू येत होतं. उत्सुकतेने तो आत गेला. भिंतीवरची चित्रं बघून तो थबकला. ती अंजलीची चित्रं होती. एका कोपऱ्यात अंजली शांतपणे चित्र काढत बसली होती. अविनाशला बघून ती थोडी गोंधळली. त्याने तिला विचारलं, अंजली, तू तू हे सगळं कधी केलं? अंजली हसली, माझ्या स्वप्नांना तू मारण्याचा प्रयत्न केलास, पण ते जिवंत होते. तू मला पैशाचं महत्त्व सांगितलं, पण मी आनंदाचं महत्त्व ओळखलं. अविनाशला आपली चूक कळाली. त्याने अंजलीची माफी मागितली. अंजलीने त्याला माफ केलं. त्यांच्यात पुन्हा बोलणं सुरू झालं. अविनाशने ठरवलं, आता तो अंजलीला तिच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मदत करणार. त्या दिवशी अविनाशला जाणवलं, जीवनात पैसा महत्त्वाचा आहे, पण स्वप्नांना जगण्याची संधी देणं आणि आनंदासाठी प्रयत्न करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.